नमस्कार, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मी आज बोलणार आहे मासिक पाळीशी संबंधित काही प्रश्नांवर. पाळी बंद का होते? पाळी बंद होण्याचं नेमकं कोणतं वय असतं? पाळी बंद होताना नेमके कोणते लक्षणं दिसतात? पाळी बंद होताना आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचे बदल होतात यावरती आपण विस्तृत बोलणार आहोत. सोबत अशा वेळी कोणते उपाय केले पाहिजेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मात्र व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मासिक पाळी बंद होण्याचं वय सरासरी पंचेचाळीस ते पंचावन्नच्या दरम्यान असतं. मात्र काही जणांना चाळीशी दरम्यान देखील किंवा पस्तीशी दरम्यान देखील पाळी जाऊ शकते. पाळी जाणं म्हणजे थोडक्यात मासिक पाळी पूर्णपणे थांबणं. बारा महिन्यापेक्षा जास्त काळ पाळी न येणं यालाच रजोनिवृत्ती असं म्हटलं जातं. रजोनिवृत्ती ही वयोमानाप्रमाणे येणारी एक नैसर्गिक अवस्था असते. यामध्ये शरीरामध्ये काही हार्मोनल बदल होतात आणि अंडाशयाची कार्यक्षमता कमी व्हायला लागते. परिणामी पाळी येणं बंद होतं. काही महिलांना अनुवंशिक कारणामुळं चाळीशी नंतर देखील रजोनिवृत्ती ही येऊ शकते. पाळी बंद होण्यादरम्यान डोकं गरम होणं, खूप घाम येणं, झोप न लागणं, मूड स्विंग होणं, काही कारण नसताना थकवा येणं, कामेच्छा कमी होणं या प्रकारचे लक्षणं दिसू शकतात. पाळी बंद होण्यादरम्यान काही दिवस अगोदर पाळी ही अनियमित होऊ शकते, ही एक सामान्य बाब आहे. त्यामुळं अशा वेळी घाबरून जाऊ नका. मासिक पाळी बंद होणं म्हणजेच रजोनिवृत्तीला सुरुवात होणं. या दरम्यान महिलांच्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे हॉर्मोनल बदल होतात. यामध्ये काही शारीरिक लक्षणं सुद्धा दिसायला लागतात तर काही मानसिक लक्षणं सुद्धा दिसायला लागतात. रजोनिवृत्तीच्या काळामध्ये महिलांच्या शरीरातील इस्ट्रोजन नावाचं जे हॉर्मोन आहे आणि प्रोजेस्टेरॉन नावाचं जे हॉर्मोन आहे या दोन्ही हॉर्मोनची पातळी घटायला सुरुवात होते. अंडाशयाची कार्यक्षमता कमी व्हायला लागते. रजोनिवृत्तीच्या काळात अंडी तयार होण्याची प्रक्रिया बंद होते तर काही महिलांमध्ये पाळी ही अनियमित सुरू व्हायला होते. त्यामुळं काही लोकांना पाळी लवकर येते तर काही लोकांना खूप उशिरा होते. अशा वेळी कमी रक्तस्राव होणं किंवा जास्त रक्तस्राव होणं हे दोन्ही परिस्थिती आपल्याला दिसतात. रजोनिवृत्ती दरम्यान शरीर अचानक गरम होणं, घाम येणं यासारखे लक्षणं दिसू शकतात. बऱ्याच वेळेला पाळी जाण्याच्या दरम्यान महिलांना झोपेची समस्या देखील उद्भवू शकते. यामध्ये झोप न लागणं किंवा लवकर उठणं यासारख्या समस्या अनेक महिलांमध्ये दिसून येतात.
पाळी जाण्याच्या वेळेला त्वचेवरील कोलेजनची पातळी जी असते ती कमी होते, त्यामुळं त्वचा ही कोरडी पडायला लागते, त्वचेवर सुरकुत्या यायला लागतात. बऱ्याच महिलांमध्ये पाळी जाण्याच्या वेळेला त्यांचं वजन वाढतं. शरीरातील अनेक प्रकारचे मेटाबॉलिक बदल यावेळेला होत असल्याकारणानं वजन वाढण्याची प्रक्रिया होत असते. बऱ्याच महिलांना पाळी जाण्याच्या दरम्यान हातापायांमध्ये किंवा सांध्याला दुखणं, पायाच्या पोटऱ्यांना गोळे येणं किंवा पाय दुखणं किंवा दिवसभर आळसल्यासारखं वाटणं यासारखे लक्षणं दिसतात. काही महिलांना पाळी जाताना मानसिक बदलांना देखील सामोरं जावं लागतं. यामध्ये बऱ्याच वेळेला उदासीनता, नैराश्य यासारख्या गोष्टींचा समावेश होतो. काही कारण नसताना उदासीनता येते, मूड बदलतो, मूड स्विंग होते, खूप राग येतो किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरती चिडचिड व्हायला सुरुवात होते. असे छोटे छोटे बदल सुद्धा पाळी जाताना महिलांमध्ये दिसतात. या काळामध्ये काही महिलांची स्मरणशक्ती जी असते ती कमी होते किंवा विसरभोळेपणाची समस्या देखील उद्भवू शकते. पाळी बंद होताना काही महिलांना आत्मविश्वासाची कमी होणं हे देखील आपल्याला अनेकांमध्ये दिसून येतं. पाळी बंद होताना आपल्यामध्ये कोणते बदल करायला पाहिजेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. पाळी किंवा मासिक पाळी बंद होण्याचा काळ म्हणजेच रजोनिवृत्ती, याला इंग्लिशमध्ये मॅनोपॉज असं म्हणतात, जो साधारणतः पंचेचाळीस ते पंचावन्न या वयोगटात येतो. या काळात काही शारीरिक तर काही मानसिक बदल होऊ शकतात. हे लक्षात घेऊन आपल्या जीवनशैलीमध्ये काही बदल करणं फार उपयुक्त ठरेल. यामध्ये आहारामध्ये कोणते बदल करावेत ते आपण आता जाणून घेऊ. आहारामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ने भरपूर असलेला आहार घ्या. यामुळं हाडं तंदुरुस्त राहतील. दूध, दही, तीळ, बदाम, पालक इत्यादींचा वापर आपल्या आहारामध्ये वाढवा. फायबरयुक्त अन्न खा, फायबरयुक्त आहार घ्या. यामध्ये फळभाज्या, संपूर्ण धान्य, मोड आलेलं धान्य खा. यामुळं पचनशक्ती वाढेल आणि पचन सुरळीत होईल. घरी बनवलेलं दही, वेगवेगळ्या फळांचा ज्यूस हे खाणं देखील खूप फायदेशीर ठरतं. प्रोटीनयुक्त आहार घ्या, यामुळं तुमचे स्नायू बळकट राहतील. साखर, जास्त मीठ किंवा जंक फूड खाणं हे शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. व्यायाम करा, यामध्ये नियमित चालणं, योगासनं, ध्यान याचा समावेश करा. यामुळं तुमचं मानसिक संतुलन अतिशय चांगलं राहील आणि तुम्ही ताणतणावापासून दूर जाल, ताणतणाव नियंत्रणात येईल. या काळामध्ये वजन वाढू देऊ नका, यामुळं तुमची हाडांची घनता टिकून राहते. स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. मूड स्विंग होणं, चिडचिडेपणा, निद्रानाश यासाठी वेळेवर गरज भासल्यास तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला देखील घ्या. मित्रमैत्रिणींशी संवाद ठेवा, त्यांच्याशी गोड वागा, त्यांच्यासोबत आपल्या मनातील विचारांची देवाणघेवाण करा. यामुळं तुमचं मन शांत राहील. तुम्हाला जे आवडतात ते छंद नक्की जोपासा. मस्त रहा, आनंदी रहा.
अतिशय चांगल्या पद्धतीने जीवन जगा. रजोनिवृत्तीच्या दरम्यान काही विशिष्ट तपासण्या देखील नक्की करायला पाहिजेत. यामध्ये हाडांची घनता तपासणे, थायरॉइड, ब्लड प्रेशर इत्यादी तपासण्या करून घ्यायला पाहिजेत. नियमित आठ तास झोप घ्या. तणावमुक्त राहण्याचा प्रयत्न करा. या काळामध्ये ध्यान, प्राणायाम, योगा इत्यादी करा. सौम्य संगीत ऐका, यामुळे तुम्हाला नैराश्य येणार नाही. नियमित फिरणं, व्यायाम इत्यादी गोष्टींचा दैनंदिनीमध्ये समावेश केल्यामुळे तुमचं वजन नक्कीच कंट्रोलमध्ये राहतं. पाळी बंद होण्यादरम्यान काही जणांना व्हिटॅमिन ईची कमतरता भासते, त्यामुळं व्हिटॅमिन ई युक्त पदार्थ नक्की खाल्ले पाहिजेत. जसं की मोड आलेले धान्य, बदाम, सूर्यफुलाच्या बिया, सोयाबीनचं तेल, पालेभाजी, टोमॅटो, आंबा किंवा किवी इत्यादी पदार्थांमध्ये व्हिटॅमिन ई मोठ्या प्रमाणात असतं. हे छोटे छोटे बदल केल्यामुळे तुम्हाला पाळी जाण्यादरम्यान होणाऱ्या कुठल्याही त्रासांपासून निश्चित मुक्ती मिळेल. तुम्ही या त्रासांना सहजरित्या टाळू शकाल. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.